bathroom strokes आपण खूप वेळेला ऐकतो की अशी व्यक्ती सकाळी उठली, बाथरूममध्ये गेली आणि तिथंच त्याला झटका आला, तिथंच त्याला अर्धांगवायूचा हे झाला, heart attack चा झटका आला. तर अशा प्रकारे ज्या आपण बातम्या ऐकतो याला आपण bathroom stroke म्हणतो. तर हे कशामुळे होतो? एकदम थंड पाणी त्या अंगाला स्पर्श करत असेल तर त्यानं पण असा stroke येऊ शकतो. किंवा जर तुम्ही वॉर्मअप करून नाही गेले आणि तिथं जर काही ॲक्टिव्हिटी आंघोळ करताना खूप शरीराच्या हालचाली झाल्या तर त्यानं पण त्या व्यक्तीला बऱ्याच वेळेला धाप लागू शकते आणि त्यानं पण तिथं अटॅक येऊ शकतो. तर असं होऊ नये म्हणून आयुर्वेदामध्ये एक पद्धत सांगितलेली आहे की पाणी अगोदर कुठे घ्यायचं. थंड पाणी असेल तर अगोदर अंगावर नाभी किंवा ज्याला आपण आमलाकस म्हणतो, बेंबी, त्या ठिकाणी ते पाणी एक तीस सेकंद चाळीस सेकंद अगोदर तिथं लागलं पाहिजे. म्हणजे तिथून ज्या केंद्रातून ज्या नसा असतात सगळ्या शरीरामध्ये त्या शरीराचं तापमान कंट्रोल करायला मदत करतात. paralysis पण होणार नाही, heart attack पण येणार नाही.